नमस्कार मंडळी, तर अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं एक चांगलं काम दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, लोक चुकीची कामं लगेच दाखवतात, पण आपण एक चांगलं काम दाखवू. तर दुपारची वेळ आहे, ऊन आहे आणि रस्त्यावरती धूळफुफाटाही भरपूर प्रमाणात उडत असतोय आणि ऊनही भरपूर प्रमाणात आज आहे. तर अ, आज अ, लगेचच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने त्यांचं हे वाहन अ, रस्त्यावरती उतरवलेलं आहे, जे की उन्हाळ्यात जास्त करून अ, फिरवत असतात ते, पण अ, आता ऑक्टोबर महिन्यातच अ, थोडीशी उष्णता जाणवत्या, तर लगेच त्यांनी रस्त्यावरती पाणी फवारण्याचं काम चालू केलेलं आहे. तर अ, जसं मी म्हटलं, चुकीचे कामं सगळेजण दाखवत असतात, पण कधीतरी चांगलंही काम एखाद्या एखादा चांगला उपक्रम जर कोणी करत असेल, ते कोणीही असो, तर अ, त्याची स्तुती करणंही गरजेचं आहे. ओके, तर बघू शकता हे समोर कशा प्रकारे काम चालू आहे, हे बघा. ओके, रस्त्यावरची धुळी जा खाली बसते आणि थोडासा वातावरणात गारवाही निर्माण होतोय, तर चांगला उपक्रम आहे. ओके, तर अ, धन्यवाद मंडळी, व्हिडिओ बघितल्याबद्दल. कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलोही करा, सबस्क्राईब करा, ओके, आणि व्हिडिओला लाईकही करा. धन्यवाद.